जलसंधारण विभागाच्या माध्यमातून बऱ्याच वर्षापासून येवे गावाची मागणी होती की या ठिकाणी डॅम व्हावा आणि त्याला यश आलं. वन खात्याच्या परवानग्यांसाठी खूप धावपळ करायला लागली. वन खात्याच्या परवानगीसह हा प्रकल्प आता मंजूर झाला ना आज त्याचा शुभारंभ झाला. निश्चितपणे या वर्षभरामध्ये ते काम पूर्ण होईल आणि पुढच्या वर्षी पाण्याचा साठा झाल्यावर एकशे एकोणचाळीस हेक्टर जागेमध्ये शेतकऱ्यांना त्याचा पायना चांगला फायदा होईल. त्याचबरोबर राहिलेलं पाणी पिण्यासाठीसुद्धा त्याच्यावर रिझर्वेशन पडून आमच्या इतर गावांनासुद्धा त्याचा चांगला फायदा करता येईल, जेणेकरून पाण्याचा साठा होणं ही आज काळाची गरज आहे आणि त्यातला येवे गाव हा प्राधान्याने पहिल्या नंबरला आला. अशी आपण मतदारसंघामध्ये तेरा ठिकाणी धरणं बांधतो आहे. मोठ्या धरणांच्यापेक्षा बारक्या धरणांच्यावर भर देण्याचा कारणच महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गाव बाधित होत नाही, लोकांना पुनर्वसन करण्याची गरज नाही, लोकांच्या जमिनीचे पैसे रितसर दिले जातात भूसंपादनाच्या माध्यमातून. येव्यातलं सुद्धा संपूर्ण पैसे त्याला निश्चितपणे शेतकऱ्यांना ताबडतोब मिळतील त्याचं मूल्यांकन केल्यानंतर, आणि जवळजवळ पस्तीस ते चाळीस कोटीच्या वर हा प्रकल्प जाईल आणि चांगल्या प्रकारचा येवे गावाचा एक पाण्याचा महत्त्वाचा विषय होता, तो मार्गी लागला. मनापासून या विभागाचं खरं म्हणजे मी अभिनंदन करेल की मनापासून एक पहिली परवानगी मला मिळाली आणि त्याचं यश आलं.